प्रकाशन होतंय, काय सांगा, काय आव्हान करणार तुम्ही?
एडका हे माझं आत्मचरित्र. माझं नाव डॉक्टर मुरहरी केळे. एडका हे आत्मचरित्रामध्ये लहानपणापासूनचा संघर्ष आहे. त्याच्यामध्ये बालपणचा संघर्ष असेल, शिक्षण घेत असतानाचा संघर्ष असेल, सामाजिक संघर्ष असेल आणि नोकरीमधला संघर्ष असेल, या सगळ्या याचा संघर्ष आणि त्यामध्ये एवढा संघर्ष असूनही मल्टीटास्किंग करत शिक्षण घेतलेलं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असे लोक भेटतात की याच्यामुळे शिक्षण झालं नाही, त्याच्यामुळे शिक्षण झालं नाही, तर त्या सगळ्यावर मात करून यश मिळवलेलं आहे. कनिष्ठ अभियंता ते एखाद्या राज्याचा अध्यक्ष तथा व्यवस्थापक संचालक असं नोकरीतला प्रवास सुद्धा जबरदस्त आहे. आणि या कार्यक्रमासाठी रविवारी दुपारी चार वाजता नव्वदाव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अक्षय कुमार काळे यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. आणि त्यासाठी अध्यक्ष म्हणून doctor Phulari sir, doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठाचे कुलगुरू हे उपस्थित राहणार आहेत. आणि पुस्तकावर भाष्य जे आहे ते राजन गवस आणि यशपाल भिंगे हे दोन्ही प्राध्यापक मंडळी करणार आहेत. आपल्या सगळ्यांना अशी विनंती करतो, आवाहन करतो की आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावं आणि त्याचा नक्कीच आनंद घ्यावा.
अं, सर, एडका हे नाव असं का सुचलं की बाबा हे अनेक नावं असू शकतात, पण एडका नेमकं काय, ह्या म्हणजे नेमकं याला टच कसा असणार आहे?
एडका हे नाव सुचण्याचं कारण मुख्य एडका हा संघर्ष करणारा प्राणी, अन्यायाविरुद्ध. हे पुस्तकाचं त्याचं कव्हर आहे की याच्यामध्ये काय होतं की तो नायक आहे, तो दिशा देण्याचं काम करतो, तो संघर्ष करतो, अन्यायाविरुद्ध धडका देतो, म्हणून एडक्याचं हे केलं आहे. आणि त्यामध्ये बघा की एडक्याचं चित्र जे आहे ते इकडून मागं दिलेलं आहे आणि समोर जे आहे ते कंदील आहे, म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे कशी वाट चालली, कंदील आहे म्हणजे त्यावेळेस अंधार दूर करण्यासाठी पहिल्यांदा वापरला, नंतर त्यात बल्ब आला, नुसता बल्ब नाही तर तिथं मेंदू आहे आणि तो प्रकाशमान आहे. म्हणजे अशा पद्धतीचा प्रवास या पुस्तकामध्ये आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.